नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती लातूर मुरड आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी आवक एकशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एकोणतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.